पीएम किसान योजनेचे 4000 या दिवशी जमा होणार, तारीख आणि वेळ निश्चित. पीएम किसान योजना, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, ज्याला सामान्य पीएम किसान योजना म्हणून ओळखले जातात, ही भारत सरकार एक महत्त्वपूर्ण योजना आहे. योजना 2018 पासून सुरू करण्यात आलेली आहे. उद्देशाने लहान श्रीमंत आर्थिक सहाय्य देण्यासाठी योजना पात्र शेतकऱ्यांना दर महिन्यात 6000 रुपये तीन समान दिले जाणार आहे. पीएम किसान घोषणा आता 2024-25 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्प जिथं असणाऱ्या शेतकऱ्यांनी एक मोठी घोषणा करण्यात आली. प्रसादमधून मिळणाऱ्या माहितीनुसार पीएम किसान योजनेत लाभार्थी लक्षात वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या वार्षिक 6000 रुपये आहे, तर रक्कम 10,000 रुपये वाढू शकतात. रक्कम वाढ सध्या 6000 रुपये, 10,000 रुपये वाढ. हस्ताक्षर 3 हप्ते 4 हप्ते वितरण, प्रति रक्कम 2000 रुपये प्रति कायम राहण्याची शक्यता. शेतकऱ्यांनी प्रकारे फायदेशीर ठरू शकते. उत्पादन वाढीव रक्कम शेतकरी वार्षिक थेट वाढ केले. आर्थिक सुरक्षा आणि रक्कम शेतकरी अधिक आर्थिक सुरक्षा मिळेल. शेती गुंतवणूक अधिक देईल. वाढीव रक्कम शेतकऱ्यांना शेती गुंतवणूक करण्यामध्ये येईल. कर्जावर अतिरिक्त रक्कम त्यांच्या कर्जावर बोजा कमी करू शकते. योजनेची अंमलबजावणी. पीएम किसान योजना अंमलबजावणी खालील पद्धतीने केली जाते. ते लाभार्थ्याची डीपीडीची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. नियमित हप्ता रक्कम दर 4 महिन्या वितरित केले जाते. ऑनलाईन नोंदणी शेतकरी ऑनलाईन पोर्टलवर या योजना नोंदणी करू शकतात. परताई लाभार्थ्याला पाचशे पूर्ण करणार आहे. पात्र निश्चय अटी. या योजनेचा लाभ घेताना असताना शेतकरी निश्चय करावी. जमिनीचे मालक शेतकऱ्यांनी त्या असावे. कुटुंब मर्यादित पती कुटुंब एकच व्यक्ती लाभ शकतो. वेळेनुसार वर्ग उद्योग नियम कर्मचारी आयुक्त इत्यादी योजना वगळल्या जाणार नाही. आधार लिंक लाभार्थी आधार लिंक कार्डवर जाणे. पीएम किसान योजना ही संकेत वाढ भारत शेतकरी निश्चित एक मोठी आर्थिक मदत ठरली जाणार. ही वाढ शेतकरी जीवनावर सुधारणा शक्य मदत करेल. ग्रामीण भागात अर्थव्यवस्था होईल. योजनेचे प्रभाव, अंमलबजावणी आणि योग्य लाभार्थी पोहोचणे ही महत्त्वपूर्ण राहणार आहे. सरकारच्या अंमलबजावणी मात करणे योजनेचा लाभ शक्य तिच्या जास्त शेतकऱ्यांना पोहोचण्याचा प्रयत्न करावे आवश्यक आहे. शेवटी ही योजना भारतातील शेतकऱ्यांसाठी विकास आणि शेतकऱ्यांच्या कल्याण महत्त्वपूर्ण बजावले जाणार आहे.